नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण धुळ्याचे कस्टमर आहेत आणि धुळ्याहून येता खास ट्रॅक्टर घेण्यासाठी आपल्याकडे आलेत. आणि मला वाटतं ह्यांनी किती दिवस झाला आपण बुकिंग करून?
29 तारखेला केलं होतं. 10,000 बुकिंग केलं होतं. त्या आज घेऊन जातोय.
29 तारखेला बुकिंग केला होता.
हो.
तर मित्रांनो, यांनी 29 तारखेला बुकिंग केला होता आणि त्यानंतर त्यांनी आज परचेस करण्यासाठी आलेत. परंतु महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुम्ही कधीपासून हा विचार घेऊन आहे की हा ट्रॅक्टर मला घ्यायचा आहे?
हा, म्हणजे 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ पाहत होतो मी यूट्यूबमध्ये आणि लक्षात म्हणजे दिमागमध्ये होतं ते मला घ्यायचं आहे भाऊ, घ्यायचं आहे. मग आज ते ठरव झालं ते स्वप्न पूर्ण. हो.
तर मित्रांनो, 2 वर्ष झालं आपल्याकडे ट्रॅक्टर हा घ्यायचा आहे आणि हे व्हिडिओ पाहत होते आणि 2 वर्षांनंतर आज त्यांचा योगायोग आलाय. आज आपण त्यांना ट्रॅक्टर देत आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी मित्र आहेत, त्यांचं जरा नाव सांगा तुमचं.
माझे नाव महेश अरुण सावडे. मी ग्रामपंचायत सरपंच तराडकर.
अच्छा, आणि सरपंच आहे का?
हो.
अरे वा, तुम्ही आम्ही अगोदर सांगितलंच नाही आम्हाला. <laughs> आणि तुमचं नाव सांगा जरा.
माझं नाव पुरुषोत्तम डोमन कोळी, अंतोर्ले गाव आहे, शिरपूर तालुका आहे, धुळे जिल्हा आहे.
अच्छा.
हां.
तर मित्रांनो, आज जवळजवळ एवढ्या 500 किलोमीटरहून आपल्याकडे कस्टमर आलेत आणि जेणेकरून ते म्हणले तिकडे शोरूम नाहीत का? मी म्हणलं शोरूम तर सगळीकडेच आहेत, पण ह्या रेटमध्ये कुठं तुम्हाला भेटला का आतापर्यंत? कुठं ऐकून आहे का?
नाही. नाही कुठं. आणि ऑफर पण व्यवस्थित आहे म्हणून ते सगळं काय.
आता बरेच शेतकरी मित्र आपल्याला असं म्हणतात की हा ट्रॅक्टर 2.5 फुटी नाही. तुम्ही कन्फर्म केला का 2.5 फुटी आहे का तो?
हो, आहे ना, 2.5 फुट कन्फर्म केला आहे.
कन्फर्म आहे का? मित्रांनो बघा, त्यांना विचारा तुम्ही, कन्फर्म त्यांनी करूनच त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलाय.
2.5 फूट आहे. हो.
आणि त्यांच्याबरोबर आता काय काय त्यांनी इक्विपमेंट घेतलेत, काय काय अवजार घेतलेत आणि ही ऑफर कुठपर्यंत चालू आहे पाहत राहा. आणि नंतरच्या आपल्या जी ऑफर आहेत ते जर पाहायचे असतील तुम्हाला आणि आपले जे सबस्क्रायबर असतात त्यांच्यासाठी आपण स्पेशल गिफ्ट ऑफर देतो. तर आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण ऑफर पाहूया आणि किती दिवसापर्यंत ऑफर राहील ते पण आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या ट्रॅक्टर बरोबर आपल्याला हा अपोलो ट्रॅक्टर 2.5 फुटी भारतातला पहिला ट्रॅक्टर आहे. ह्याला ग्रेवचं इंजिन येतं आणि VSTचे गिअरबॉक्स ह्याला वापरलेत, जेणेकरून हा क्वालिटीला एकदम बेटर ठरवलेला आहे. शेतकऱ्यांनी ह्याला 2 बैलाचं नाव दिलेलं आहे. शेतकऱ्यांनी फक्त 2 बैलाची कामं करणारा हा अपोलो ट्रॅक्टर पहिला भारतातला ट्रॅक्टर आहे. तर मित्रांनो, याच्याबरोबर ही इलेक्ट्रिक गाडी असेल, त्यानंतर 50 किलोचं वेट असेल, रेझर असेल, त्यानंतर हा अपोलो ट्रॅक्टर, त्याच्याबरोबर तो समोर असणारा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर.
आणि फन पाळी, औत वखर आणि बगला फोडणी, आपण काय भाषेत वेगळे शब्द आहेत त्याला, फन पाळी आणि बगला फोडणी 3 in 1 अवजार आहे. आणि याच्याबरोबर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी, म्हणजे 3,95,000मध्ये सर्व इक्विपमेंट येणार आहे. आणि ही ऑफर फक्त आता चालूला दीपावलीपर्यंत ठेवलेलं आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला आपल्याला लवकर बुकिंग करायचं असेल त्यांनी नवक्रांती ॲग्रोला कॉल करा. आणि आता नवीन आपले नंबर शेअर करतोय, कारण का पहिले नंबर बरेच बिझी लागतात, बऱ्याच शेतकऱ्यांना ते लागत नाहीत. तर आपण आता नवीन नंबर शेअर करतोय, त्यामध्ये खाली दिलेल्या लाईनमध्ये तुमचे नंबर असतील, त्या नंबरवरती कॉल करा. आणि आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की आता कशामध्ये तुम्ही वापरणार आहे.
आम्हाला कापसामध्ये, ऊसामध्ये आणि सर्व काही पेरणी यंत्र पण व्यवस्थित आहे. सगळंच आपल्याला म्हणजे भाड्याच्या हिशोबाने पण घेतो आहे आणि व्यवसायामध्ये चांगला आहे भाव.
व्यावसायिक दृष्टिकोनातनं पण घेतो.
हो, आणि आपल्या घरासाठी पण योग्य आहे म्हणून त्याला चॉईस केलं आहे.
म्हणजे किमतीत पण तुम्हाला म्हणायचं
किमतीत पण व्यवस्थित आहे, किंमत पण 395 म्हणजे, आणि त्याच्यामध्ये सगळे पण कुठली कंपनी देत नाही, आपल्याला हे सगळं देतात.
बरं, तुम्ही लोन केलं का आता हार्ड कॅशमध्ये घेतलं?
नाही, कॅशमध्ये.
कॅशमध्ये. तर मित्रांनो बघा, 395 ही खूपच काही शेतकऱ्यांना थोडंसं जड जात असेल, परंतु 395 किंमत तशी काही जास्त किंमत नाही आणि कुणालाही घेण्यायोग्य किंमत आहे. बाकीच्या ट्रॅक्टरचे 5 लाखाच्या पुढेच किमती आहेत. तर आपल्या ट्रॅक्टर बरोबर 395मध्ये तुम्हाला फनपाळी मिळेल, बगला फोडणी मिळेल, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर मिळेल. साधारणतः ही फनपाळी बगला फोडणीची किंमत आहे 30,000 मार्केट व्हॅल्यू. तर साधारणतः गाडीची किंमत आहे 70-75 हजार. या वेट आणि रेझरची किंमत आहे एक 7-8 हजार. आणि हे जे रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आहे त्याची 55-60 हजार किंमत आहे. आणि ह्याची घरपोच डिलिव्हरी तुम्हाला असते. आणि अशी ऑफर तुम्हाला ऑल महाराष्ट्रभर कुठे भेटणार नाही. तर नक्कीच सगळीकडे चौकशी करा आणि नवक्रांती ॲग्रोला भेट द्या. तर ह्या ट्रॅक्टरच्या माहितीसाठी जर अजून माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर आपले डेमोचे व्हिडिओ लिंक आहे, ते व्हिडिओ लिंकवरती क्लिक करा. आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण कुठून आला ते जाणून घेणार आहे.
अंतोर्ले गाव आहे, शिरपूर तालुका आहे, धुळे जिल्हा आहे.
धुळे जिल्हा.
हां, धुळे जिल्ह्याहून आलो आहे.
तर हे सरपंच आहेत. आता हे सरपंच आहेत म्हणल्यावर आपल्याला भरपूर तिथून कस्टमर मिळणार आहेत. <laughs> तर नक्की आम्हाला कस्टमर द्या आणि धन्यवाद तुमच्या एवढ्या लांबून आल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.